नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. पाहुयात महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. वळूया पुढील बातमीकडे. खरं तर महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना काढली, पण आता लाडक्या भावांसाठी देखील एक आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये मिळणार आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची योजनेची अंमलबजावणी झाली आहे. याचा शासन निर्णय म्हणजेच जी आर नुकताच कौशल्य विकास विभागाने काढला आहे. त्यानुसार कौशल्य विकासाचं प्रशिक्षण अर्थातच अप्रेंटिस घेणाऱ्या बारावी पास उमेदवारांना सहा हजार रुपये, I T I वा पदवीधारकांना आठ हजार रुपये, तर पदवीधर व पदव्युत्तर उमेदवारास दहा हजार रुपये विद्यावेतन सहा महिन्यासाठी देण्यात येणार आहे. ही रक्कम म्हणजेच बेरोजगार भत्ता नसेल, हे देखील महत्त्वाचं आहे.